लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे जळगाव या गावचे एक लहान भक्त आहेत. ते आपल्याला लहानुजी बाबांविषयी काही अनुभव प्रसंग सांगणार आहेत. सर जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
गणेश किसनराव महल्ले, सेवानिवृत्त शिक्षक, राहणार जळगाव बेल्लोरा, म्हणजे जळगाव, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, हल्ली मुक्काम आर्वी आसोले लेआउट.
मूळ गाव हो. हो. तर तुम्हाला सर्वप्रथम मला एक सांगा की तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
आता लहानपणापासून म्हणजे आई वडिलापासून म्हणजे आम्हाला समजा संत लहानुजी महाराज आणि संत लहानुजी महाराज हे जळगावला 15 दिवस राहिले म्हणते.
हो, बरोबर.
आणि संत लहानुजी महाराजाचे जे म्हणजे त्यावेळेसचा जो काळ होता तो म्हणजे संतावर विश्वास ठेवणारा काळ होता. आणि त्या विश्वास ठेवणाऱ्या काळामध्ये लहानपणी आम्हाला आईवडिलाकडून हे संताचे धडे, लहानुजी बाबाविषयीचे धडे मिळाले.
मिळाले.
आणि प्रसंग असा का मी पहिल्या वर्गात असताना 69-70चा कालखंड असून तो 1969 1970चा कालखंड असत, त्या कालखंडामध्ये माझा आता सखा म्हणा, सोबती म्हणा, बंधू म्हणा, जीवलग म्हणा, आणि तो चौथ्या वर्गात होता आणि मी पहिल्या वर्गात होतो.
हो. हं. बरं. हो. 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 अच्छा. बरं.
असंच आम्ही दुपारच्या वेळेस बजरंगबलीच्या मंदिरात जळगावच्या चर्चा करत होतो.
हो. बरं.
तिथूनच उठून आम्ही सरळ लहानुजी महाराजच्या दर्शनाला म्हणजे पायदळ निघून गेलो.
हो.
तर त्यावेळेस 2:30-3 वाजताची वेळ होती.
हं.
लहानुजी महाराज त्याच्या त्या समोर कुटी होती, त्या कुटीमध्ये बसले होते.
हो. हं.
आम्ही दोघंही जणं दर्शनासाठी गेलो.
हं.
त्यावेळेस लहानुजी महाराज चिलीम पियत होते म्हणजे.
बरं. हो, हो.
आणि मग कसे काय आले म्हणून तो चौथ्या वर्गात होता आणि तो जसा लहानुजी महाराजच्या दर्शनाला गेला तसाच त्याच्या पाठीवर काडी मारली.
हं. हं.
अबे म्हणे तू चौथ्या वर्गात आहे, अजूनही तू मुक्त म्हणे गाद्या ओल्या करतो म्हणे.
हं.
आणि ज्यावेळेस काडी मारली त्यावेळेस मी घाबरलो, मी होतो पहिल्या वर्गात आणि मी बाहेर पडालो.
हं. असं. हो.
मग काही काही वेळानं अर्धा एक तासानं तो मला बोलावायला आला.
पळाले. हां. हं.
नंतर आम्ही लहानुजी महाराजचं दर्शन घेतलं.
हं.
आणि प्रसंग असा का ज्या दिवशी लहानुजी महाराजनं म्हणजे त्याला काडी मारली त्यावेळेसपासून त्याचं गादीवर सतरंजी म्हणजे वाकडी ओल्या करणं बंद झालं.
हं. हो. बंद झालं. हं.
हा माझा सर्वप्रथम पहिलीत असतानाचा अनुभव आहे, प्रत्यक्ष पाहिलेला.
प्रत्यक्ष पाहिलेला. हं. बरं. आणखी?
आणखी मग त्याच्यानंतर समजा म्हणजे 69 71मध्ये समजा त्याचं समजा ज्यावेळेस हे झालं, ते निर्वाण झालं 71मध्ये, त्यावेळेसही सुद्धा आम्ही त्या निर्वाणाच्या कार्यक्रममध्ये गेलो.
हो. निर्वाण झाला. हो, 71 मध्ये. हजर होते. हं.
त्याच्यानंतर तिथं संत मेळावा घेतलेला होता आणि त्या संत मेळाव्यात आपल्या विदर्भातले सगळे संत बोलावले होते.
बरं. बरं.
आणि त्या संत मेळाव्यात आम्हाला समजा म्हणजे पहिले दुसऱ्या वर्गात असताना तर सगळ्या संतांचं दर्शन त्या ठिकाणी आम्हाला लाभ घडलं, प्रत्यक्षात घडलं.
हो. हो. घडलं. हो. बरोबर आहे.
आणि सगळ्या संतांचे आम्ही पाया पडलो, त्यांना आम्हाला आशीर्वाद दिले.
हो. हो.
आणि अशा पद्धतीनं आणि नंतरच्या कालखंड मग निमित्त संत लहानुजी महाराजच्या देवस्थानमध्ये वर्षातून 2-3 वेळा भेट जाणे.
हं.
मग कालांतरानं नोकरी लागली.
बरं.
नोकरी लागल्याच्या नंतरही आम्हाला सुट्टीच्या दिवशी वेळ भेटला, माझा मित्र होता युषे आणि मी, मला जर वेळ भेटला तर आम्ही कोणत्याही वेळेचा म्हणजे उन्हीचा याचा त्याचा कधीच आम्ही विचार केला नाही.
हं. हो.
लहानुजी महाराजच्या दर्शनाला जाणे, तिथूनच पायदळ 5-5.5 किलोमीटर जळगावला पायदळ येणे, असा आमचा नित्यक्रम चालू होता.
हो. हो.
आजही तो आमचा नित्यक्रम म्हणजे संत लहानुजी महाराजाच्या दर्शनाचा म्हणजे चालू आहे.
हं. चालू आहे, सुरू आहे.
आमचं संपूर्ण कुटुंब म्हणजे संत लहानुजी महाराजच्या दर्शनाला वर्षातून कमीत कमी 4-5 वेळा तरी दर्शनाला आम्ही जात असतो.
करते जात असतात. हो.
अशा पद्धतीचा माझा तो म्हणजे संत लहानुजी महाराजाचा प्रत्यक्ष अनुभव आहे.
अनुभव प्रसंग. हो.
आणि असे ऐकीव अनुभव आहे, भरपूर आहे, परंतु हा प्रत्यक्ष माझ्या नजरेसमोरचा मी पहिल्या वर्गात असतानाचा अनुभव आहे.
भरपूर आहे. बरोबर, बरोबर. अनुभव.
जय संत लहानू महाराज.
तर सर, तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितले, थोडक्यात का होईना अतिशय सुंदर असा प्रसंग, प्रत्यक्ष अनुभवलेला प्रसंग तुम्ही सांगितला, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.